सोयगाव तालुक्यातील पळसखेडा या गावातील रस्त्यांवर गटारीचे पाणी साचल्यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतो. दुसरीकडे गावातील अतिक्रमण वाढल्यामुळे नागरिकांना अनेक अडचणींना सामोरे जावं लागत आहे. गावातील महादेव मंदिर जिल्हा परिषद शाळाजवळ जाणारा रस्ता एक वर्षांपासून खराब झाला आहे. आता या ठिकाणी संपूर्ण गावाचं सांडपाणी येऊन साचते, त्यातून वाट काढत ग्रामस्थांना आणि शाळेतील विद्यार्थ्यांना जावे लागते. तसेच गावातील मुख्य रस्ता देखील खराब झाला आहे. त्या ठिकाणी देखील घाणीचे साम्राज्य आणि सांडपाणी साचत असल्याने नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. याकडे ग्रामपंचायत आणि लोकप्रतिनिधी दुर्लक्ष करत असल्याचं ग्रामस्थांचं मत आहे. त्याचबरोबर गावामध्ये अतिक्रमणाचं प्रमाण देखील मोठ्या प्रमाणात वाढलं असून ग्रामपंचायतकडून कुठलीही परवानगी न घेता गावामध्ये घरांचे बांधकाम होत आहे. हे बांधकाम उतार्यावर असणाऱ्या जागेपेक्षा जास्त होते, त्यामुळे गावात दिवसेंदिवस अतिक्रमण वाढत आहे. याविषयी ग्रामपंचायत कार्यालयाला वारंवार सांगून देखील यावर मात्र ग्रामपंचायत कुठलीही दखल घेत नाही. त्याचा त्रास सर्वसामान्य नागरिकांना सहन करावा लागतोय. या सर्व विषयावर ग्रामपंचायतीने मार्ग काढावा अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. Vijay Chaudhari, M C N news, Soygaon, Chhatrapati Sambhajinagar.